सई, लहान कागद ठेव. लहान लहान कुठं लिहिलंय? शाबाश. आणि मोठं कुठं लिहिलंय? हां, ते लहान आहे ना. मग आता लहान कागदासमोर कोणता डबा ठेवशील?
हा.
काय, कसा आहे तो? कशा रंगाचा आहे?
गुलाबी.
गुलाबी. हां, आणि आता मग तिकडं मोठ्या कागदापुढं कुठं ठेवशील? कोणता डब्बा ठेवशील? हां, बरोबर. आणि कोणतं मडकं ठेवशील बरं? कुठं कुठं कोणतं मडकं ठेवशील? मोठ्यासमोर मडकं ठेवलं ना. बरोबर. नीट ठेव लाईनमध्ये, लाईनमध्ये ठेव. हां, लहान माप ठेव बरं, लहान माप. हां हां, मोठी बॉटल. हां, मोठी डब्बी, छोटी डब्बी, लहान डब्बी. हां, लहान बॉटल, मोठी बॉटल ठेवलं का? मस्त ठेवलं बरं का सईनी, बरोबर ठेवलं. हां हां, आता कसं सांगशील मला? हां, हे डब्बे सांग मला कोणत्या कोणत्या रंगाचे?
गुलाबी, हिरवा.
हां, मग कसं म्हणशील? कोणता डब्बा मोठा आहे त्याच्यात? कोणत्या रंगाचा?
हिरव्या.
हिरव्या रंगाचा. मग कसं म्हणशील हिरव्या रंगाच्या?
हिरव्या रंगाच्या डब्यापेक्षा गुलाबी रंगाचा डब्बा लहान आहे.
हां, मग चांगलं म्हण, हात ठेवून म्हण, हात ठेवून म्हण.
हिरव्या रंगाच्या डब्यापेक्षा गुलाबी रंगाचा डब्बा लहान आहे.
लहान आहे, बरोबर. आता मडक्याचं कसं म्हणशील? मडक्याचं.
काळ्या मडक्यापेक्षा नार मडकं लहान आहे.
बरोबर. आणि मापापेक्षा कसं म्हणशील? मापट्याचं कसं म्हणशील? मापड्याचं. हां.
काळ्या रंगापेक्षा नार
काळ्या रंगाच्या मापापेक्षा.
काळ्या रंगाच्या मापापेक्षा नार रंगाचा माप लहान आहे.
बरोबर. आणि ते बॉटल, छोट्या बॉटलचं कसं म्हणशील? इकडं.
या दोन्ही.
हां, हा कोणता रंग आहे?
हा गुलाबी.
हां, मग गुलाबी रंगाच्या बॉटलपेक्षा कसं म्हणशील?
गुलाबी रंगाच्या बॉटलपेक्षा काळ्या रंगाची बॉटल लहान आहे.
हात लाव त्याला, कसं म्हणायचं परत मला सांग.
गुलाबी रंगाच्या बॉटलपेक्षा काळ्या रंगाची बॉटल लहान आहे.
शाबास. डब्बीचं कसं म्हणशील मग आता?
पांढऱ्या डब्बीपेक्षा पिवळी डब्बी लहान आहे.
बरोबर. पुढं कसं, बॉटलसाठी कसं म्हणशील?
हिरव्या बॉटलपेक्षा काळी काळी बॉटल मोठी आहे.
काळी का? तो कलर निळा कलर आहे ना?
निळी बॉटल, हिरव्या बॉटलपेक्षा
हात लाव, हात लाव बॉटलला. ए, बाकीच्या लक्ष द्या. हात लाव बॉटलला.
हिरव्या बॉटलपेक्षा निळी बॉटल लहान आहे.
निळी. हां, बरोबर. आता मोठीचं कसं म्हणशील? आता कसं म्हणायचं? गुलाबी रंगाच्या डब्यापेक्षा.
गुलाबी रंगाच्या डब्यापेक्षा हिरवा डब्बा मोठा आहे.
बरोबर. पटापट सांग बरं आता. इकडून मडकं घे आता. मडकं, मडक्याचं कसं म्हणशील?
काळ्या
नाही नाही, ते नाही, इकडून घे ना आता. हां.
लाल रंगाच्या मडक्यापेक्षा काळ्या रंगाचा मडका मोठा आहे.
बरोबर. सगळ्यांनी लक्ष द्या बरं का. हां.
लाल रंगाच्या लाल रंगाचा मापपेक्षा काळ्या रंगाचं माप मोठं आहे.
माप. शाबास. पुढं काय आहे?
काळ्या काळ्या रंगाच्या बॉटलपेक्षा गुलाबी रंगाची बॉटल लहान आहे.
हां. लहान का?
मोठी.
हां, नीट नीट नीट. परत म्हण मग, परत म्हण.
काळ्या रंगाच्या बाटलीपेक्षा गुलाबी रंगाची बॉटल मोठी आहे.
बरोबर. आता डब्बीचं कसं म्हणशील मग? इकडून, इकडून, इकडून.
पांढऱ्या डब्बीपेक्षा
नाही, पिवळ्या डब्बीपेक्षा.
पिवळ्या डब्बीपेक्षा पांढरी डब्बी ना मोठी आहे.
शाबास. आता काय राहिलं? सांग. इकडचा रंग कोणता आहे? हां, निळा.
निळ्या रंगापेक्षा हिरव्या रंगाची बॉटलपेक्षा हिरव्या रंगाची बॉटल मोठी आहे.
परत वाक्य बोल. निळ्या रंगाच्या बॉटलपेक्षा.
निळ्या रंगाच्या बॉटलपेक्षा हिरवी बॉटल मोठी आहे.
शाबास. बरोबर म्हटली का रे सई? सई, सई बरोबर म्हटली का?
हा.
मांडी घाल सई, मांडी घाल.
मी केलं होतं असं.
हां, तू केलं होतं. छान.